premachi goshta या मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की हा मिहिर सागरचा विश्वासघात करताना तुम्हाला दिसणार आहे. तर प्रेक्षकांनो, झालं असं की मुक्ताला खूप मोठं एक सोशलचं अवॉर्ड भेटलेलं असतं आणि त्यासाठी ती घरच्यांच्या सांगण्यावरून सागरला फोन करून याविषयी सांगते आणि आज रात्री फंक्शन आहे, त्याला तुम्ही नक्की या असं सांगते. सागर स्पष्ट नकार देतो यायला, त्यामुळे तो येणारच नसतो. आणि ही गोष्ट जेव्हा सागरच्या वडिलांना समजते, पण त्यालाही माहीत असतं की सागर काय जाणार नाही, त्याच्यामुळे तो एक प्लॅन करतो आणि मिहिरला फोन करतो. मिहिरला फोन करून सांगतो की तू काहीही करून सागरला त्या पार्टीमध्ये पाठव. आणि मुक्ता हॉटेलचा पत्ता सांगत असताना मिहिर फोनवरच ऐकतो आणि मग मुद्दाम तो सागर ऑफिसमध्ये असताना सांगतो की आज रात्री आपल्या खूप मोठ्या क्लायंटची एक अपॉइंटमेंट आहे, त्याला तुला जावंच लागेल. सागर आधी म्हणतो की याविषयी मला काहीच माहीत नाही. तेव्हा मिहिर सांगताना दिसतो की हे सगळं अचानक झालं, तू नक्की जा, नाहीतर आपलं खूप मोठं नुकसान होईल. त्यामुळे सागर नकळत का होईना मुक्ताच्या अवॉर्ड फंक्शनमध्ये जाताना आपल्याला दिसतोय. पण तिथं गेल्यावर खरं काय ते कळल्यानंतर सागर मात्र मिहिरवर खूप चिडताना आपल्याला दिसणार आहे.